अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी येथे चारचाकी वाहनातून अफू नेत असताना गावभाग पोलिसांनी दिनेश पृथ्वीराज मालविया वय 46 राहणार सक्तली सीमामऊ जिल्हा मंदसौर मध्य प्रदेश व संजय रामलालजी चव्हाण वय 22 राहणार लामगरा जिल्हा मंदसौर मध्य प्रदेश यांना ताब्यात घेतले. यावेळी केलेल्या कारवाईमध्ये 1.68 किलोचा 1,92,240 रुपयांचा अफू, चारचाकी गाडी, मोबाईल व रोकड असा 3,19,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास थोरात चौक खवरे मार्केट परिसरामध्ये विक्रमनगरकडे जाणारी चारचाकी मारुती अल्टो क्रमांक MP 14 CC 1814 संशयावरून थांबवण्यात आली. या गाडीची तपासणी केली असता दिनेश मालविया व संजय चव्हाण यांच्याकडे 1 किलो 68 ग्रॅम वजनाचा अफू हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याची बाजारातील किंमत 1,92,240 रुपये इतकी आहे. या कारवाईत 1 लाखाची रिटेक या कारवाईत 1 लाखाची मारुती अल्टो, 5,900 रुपयांची रोकड, 20 हजाराचे दोन मोबाईल असा एकूण 3,18,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई अमर मेघनाथ शिरढोणे यांनी फिर्याद दिली असून दोघांवर NDPS act कलम 8 क 17 ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.